दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार नामे सुरेखा विठ्ठल तोडकरी, वय वर्ष बावन्न, व्यवसाय नोकरी, शिक्षिका, राहणार वीरभद्र निवास, घर नंबर सात, चाटला चौक, जोडभावी पेठ सोलापूर यांचे तिसऱ्या मजल्यावरील राहते घराचे कोणीतरी अज्ञात इसमाने दिवसा कुलूप तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील फर्निचरचे कपाट तोडून कपाटातील सुमारे एकशे सत्याहत्तर पॉईंट सात ग्रॅम अर्थात सतरा पॉईंट सात तोळे वजनाचे दागिने व रोख रक्कम रुपये तेवीस हजार चोरून नेले. सदर घटनेबाबत जोडभावी पेठ पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच अ प्रमाणे दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार महिला नामे फराह रशीद शेख, वयवर्ष एकावन्न, व्यवसाय शिक्षिका, राहणार शाब्दी अपार्टमेंट, तिसरा मजला, प्लॉट नंबर पंधरा, तेलंगी पाच्छापेठ सोलापूर यांचे बंद घराचे कुलूप दिवसा कोणीतरी अज्ञात चोरट्याने तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील कपाटाचे लॉकर तोडून कपाटातील सुमारे पस्तीस पॉईंट पाच ग्रॅम अर्थात तीन पॉईंट पाच तोळे वजनाचे दागिने व रोख रक्कम रुपये एक लाख चोरून नेले. सदर घटनेबाबत जेल रोड पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच अ प्रमाणे दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे दोन्ही गुन्हे भर दिवसा घडले असल्याने गुन्हे शाखेचे सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी भेट दिली होती. त्यानुसार गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर यांचे तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल सतराशे तेहतीस इम्रान जमादार यांनी अत्यंत सचोटीने व कौशल्याने गुन्ह्याचे घटनास्थळाचे आजूबाजूचे परिसराचे बारकाईने निरीक्षण करून तांत्रिक पुराव्याचे सहाय्याने चोरी करणारे संशयित इसमास अधोरेखित केले होते. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील अंमलदार यांनी सदर संशयित इसमाची गोपनीयरित्या माहिती काढली. त्यानंतर दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल इम्रान जमादार व पोलीस कॉन्स्टेबल राजकुमार पवार यांना गोपनीय बातमीदारामार्फत वर नमूद दोन्ही ठिकाणी चोरी करणारे संशयित इसमाचे ठाव ठिकाण्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार संशयित इसम नामे अमन फयाज शेख, वयवर्ष एकोणीस, राहणार Kasaiwada, Kohinoor city, Agra road, Kurla west, Mumbai, सध्या राहणार नई जिंदगी सोलापूर यास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकाने सापळा लावून तो दागिने विक्री करण्यासाठी जात असताना मुद्देमालासह दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी अंत्रोळीकर नगर ते कुमठा नाका या दरम्यानचे क्रीडा संकुल रोडवरील पोस्ट ऑफिस जवळून ताब्यात घेतले. त्यावेळी त्याचे अंगझडतीत फिर्यादी सुरेखा विठ्ठल तोडकरी यांचे घरातून चोरलेले एकशे सत्याहत्तर पॉईंट सात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम तेरा हजार व फिर्यादी फराह रशीद शेख यांचे घरातून चोरलेली रोख रक्कम रुपये दहा हजार असा एकूण चौदा लाख एकोणचाळीस हजार किमतीचा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे यांनी केली आहे.